नमस्कार, कशा आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर पहा, हे आहे सकाळचं कोकणातील वातावरण. तुम्हाला तर माहीत आहे, आम्ही आलेलो आहोत कोकणात आणि कोकणामध्ये आपण राहिलेलो आहे दिव्याघरमध्ये. तर दिव्याघरमध्ये हा बीच तर तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये पाहिला असेल, अगदी स्वच्छ आणि सुंदर बीच आहे. अगदी याला फॅमिली बीच म्हटलं तरी पण चालेल बरं का. तुम्हाला जर कधी यायचं असेल तर नक्कीच तुम्ही दिव्याघरला, दिव्या आगरला नक्कीच भेट द्या. तर पाहू शकताय, आज सकाळी सकाळी आपण गाडीत आहे आणि आपण चाललेलो आहोत की सकाळचे 6:30 ते 6:45 झालेले आहेत. इकडनं आपली आता गाडी निघत आहे. गाडी घेऊन आपण जाणार आहे अगदी दिव्याघरपासून 2 किलोमीटर अंतर असलेल्या भरतखोल या मच्छी मार्केटला. तर मच्छी मार्केटला का जायचं रे? तर मच्छी मार्केटला कोकणात आलो आपण आणि ताजी तवानी मच्छी आणि वेगवेगळ्या प्रकारचे मच्छी पाहण्यासाठी बरं का. तर तुम्हाला मी सांगेल, आता आम्ही या ठिकाणी सगळे निघलेले आहेत. तर सगळ्यात अगोदर सगळ्यांतर्फे आमच्याकडनं तुम्हाला गुड मॉर्निंग आपल्या यूट्यूब फॅमिलीला. तर चला, इकडं भाऊ आहेत, पप्पा आहेत, दाजी आहेत, दोन्ही दाजी आहेत, हे आहेत. आम्ही चाललेलो आहोत सकाळी सकाळी मच्छी आणण्यासाठी. तर तुम्हाला सांगितलं मी, 2 किलोमीटर दिव्याघरपासून आहे भरतखोल मच्छी मार्केट. तर या ठिकाणी ना वेगवेगळ्या प्रकारची मच्छी आपल्याला पाहायला मिळते. तर आपण आता निघूया मच्छी मार्केटच्या दिशेने. तर पहा आता मच्छी मार्केटचं तुम्हाला सांगेल मी की इकडं मच्छी तर खूप वेगळ्या प्रकारची पाहायला तुम्हाला मिळतात. सकाळचं वातावरणसुद्धा पण पहा किती अगदी सुंदर आहे की नाही. आणि दुसरी गोष्ट, सकाळी 8 ते 9 या वेळेत ना इथं मच्छीचा लिलाव केला जातो. तर आपण लवकरच भेटूया मच्छी मार्केटला. चला. आपण पोचलेला आहोत इथं मार्केटमध्ये आणि पाहताय इकडच्या बोटी तुम्ही की इकडनं ना सकाळी सकाळी फार ताजी आणि सुंदर अशी मच्छी मार्केटमध्ये मच्छी मिळते बरं का. आणि पाहू शकता इकडं आता बरेचसे मच्छी मार्केटमध्ये सगळी मच्छी अशी खाली करून झालेली आहे.
काहीतरी असतं त्यांचं.
आणि इकडं हे तुम्हाला बीचवरचं वातावरण पाहू
आता कारण इथं खोल पाणी असेलच की आतमध्ये.
मग.
शकताय, खूप सुंदर असं आहे. अनेक प्रकारच्या बोटी इथं आहे आणि तशाच प्रकारचे वेगवेगळे मासेसुद्धा या ठिकाणी आहे. तुम्ही पाहू शकताय, मला माहीत असलेले मासे तुम्हाला पापलेट आहे, सुरमई आहे, कोळंबी वगैरे ते सुद्धा आहे बरं का. आणि तुम्हाला आणखीन आमच्या पप्पांनासुद्धा हे मार्केट पाहायचं होतं, म्हणून पप्पांनी सकाळी सकाळी पटकन आवरून आमच्यासोबत हे मार्केट पाहण्यासाठी पप्पा, आणखीन आमचे भाऊ आणि हे सगळे आलेले होते. तुम्ही इकडे पाहू शकताय बरेच जण लिलावासाठी इथं वेट करत आहे. आणखीन मार्केट. चला, वेगवेगळे मासे तर तुम्ही पाहिलेच. आता आपल्याला जे मासे आवडतात ते आपण घेऊन जाऊया आणि मस्त ताजे ताजे मच्छी मिळते. जर तुम्हाला सुद्धा लागत असेल तर तुम्ही नक्कीच इथून घ्या आणि करायला सांगा. तर चला, आम्ही कुठले मासे आणले हे तुमच्याबरोबर ते मी शेअर करते. तिथं बीचवरती तुम्ही पाहिले ना लिलावामध्ये पापलेट वगैरे, तर आम्ही आता ही मस्त ताजी अशी ही कोळंबी आणलेली आहे. काय आम्ही करणार आहे याचं नक्कीच तुमच्यासोबत मी शेअर करेन. तर इकडं काकूंना आम्ही जिथं आम्ही स्टे केलेला होता तिथं काकूंना आणून दिले, याचं वजन वगैरे केलं. आणि इकडं ही कोळंबी पाहताना ताजी तवानी अशी ही कोळंबी आहे. यामध्ये आमचं चाललं होतं की मुलांसाठी बिर्याणी करायची, काही सुकी करायची आणि मस्त फ्रायवरती ताव मारायचा. तर हा आपला सर्वांचा असा हा सगळ्यात आवडता फिश आहे. सांगा कुठला आहे, तुम्हाला आवडतो का ते पण सांगा, किंवा कोणता तुम्हाला मासा आवडतो हे नक्कीच कमेंट करून सांगा. तर ह्या काकू आम्हाला काउंट करून देत होता. आणि हा आहे पापलेट मासा. मी जेव्हा फर्स्ट टाईम मासा खाल्ला तो म्हणजे कोकणातच खाल्ला आणि तो म्हणजे हाच मासा खाल्ला मी पापलेट. तर लगेचच काकूंनी ताजे ताजे मस्त फ्राय करायला दिले, कारण की आम्ही बीचवरून खेळून आलो होतो आणि इकडं मस्त जेवणावरती ताव मारायचा होता, म्हणून हे मस्त फ्राय करायला दिलेले आहे. काही भाजी करायला सांगितलेली होती आणि हे फ्राय आहा काय मस्त लागत होते, एकच नंबर. अगदी आत्तासुद्धा माझ्या तोंडाला पाणी सुटत आहे. आणि कोकणात आणि फर्स्ट टाईम खाल्लेला हा पापलेट मासा आहे. इकडं सगळे जेवणासाठी रेडी आहे, पाहू शकताय. संध्याकाळी आम्ही बीचवरून खेळून आलो की संध्याकाळची ही तयारी होती. आणि मस्त आता पापलेटवरती सगळेजण ताव मारत होते. सगळ्यांनी पटापट मासे उचलून त्याच्यावरती ताव मारलेला तर होता. आणि इकडं पहा ही बिर्याणी जी तुम्हाला कोळंबी दाखवली होती त्या कोळंबीची ही बिर्याणी केलेली आहे. लास्ट टाईम मुलांना काजू बिर्याणी म्हणून मी ही खाऊ घातलेली होती. आणि इकडं पाहता ही कोळंबी रस्सा आहे, खूप सुंदर रस्सा लागला. आणि बाकीचं तर आहेच, कांदा आहे, आणखीन लिंबू आहे. इकडं सगळेजण वेट करत होते, बिर्याणीची सुद्धा रेडी आहे. तर तुम्हीसुद्धा या जेवणासाठी आणि जर कोकणात गेला तर ताजे मासे घ्या आणि तिथं तुम्ही जिथं राहता तिथं आणून द्या. लिलावामध्ये मासे बऱ्यापैकी मिळतात, जसा भाव असेल तसा. आणि मस्त कोकणात गेल्यानंतर ना एन्जॉय करा, ताजे ताजे मासे खा, तुम्हाला जे आवडते ते खा. तर मित्रांनो, जर तुम्ही या थंडीमध्ये कोकणाचा प्लॅन करत असाल तर दिव्या घरला तुम्ही नक्कीच भेट द्या. दिव्या घरला आल्यानंतर ना अगदी घरगुती प्रकारचं इकडे जेवण मिळतं. मस्त तांदळाची भाकरी, मासे आणि कोळंबी फ्राय, कोळंबी बिर्याणी, पापलेट, पापलेटनंतर ना सुरमई वगैरे जे काही मला बऱ्यापैकी जास्ती माहिती माशांमधलं माहीत नाही. जो मी मासा खाते त्याच माशाविषयी मला माहिती आहे. माझ्यापेक्षा सुंदर तुम्हाला माशाची माहिती असणार आहे. तुम्हाला कोणकोणते मासे माहिती आहे ते नक्कीच कमेंट करून सांगा.
तर चला, आम्ही इकडे जेवायला सगळे रेडी झालेलो आहोत. तर भूकसुद्धा लागलेली आहे. तर आम्ही आता जेवून घेतो. तोपर्यंत ना तुम्ही व्हिडिओ आपले कसे वाटले आत्तापर्यंतचे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हां, सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही आता व्हिडिओ तर पाहिलेच आहे ना, तेवढ्या हक्काने सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या तर ही आहे आमची फॅमिली ट्रिप. फर्स्ट टाईम आम्ही सगळ्यांनी कोकणात हा खूप सुंदर असा अनुभव घेतलेला आहे आणि इथून पुढचे व्हिडिओसुद्धा खूप सारे इंटरेस्टिंग आहे. तुम्हालासुद्धा आमच्या फॅमिलीबरोबर ती एन्जॉय केल्यासारखा नक्कीच वाटणार आहे, कारण की पुढचे 1 ते 2 व्हिडिओ खूप सुंदर असे झालेले आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला आपल्या नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर जेवणाचा आस्वाद घ्यायला नक्कीच या आमच्याबरोबरती आणि तुम्हीसुद्धा तुमच्या फॅमिलीबरोबरती किंवा आमच्याबरोबरती नक्कीच आपण प्लॅन करूया आणि नेक्स्ट टाईम आपण सगळे मिळून कोकणात जाऊया. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आम्ही तर बसतोय जेवायला, या तुम्ही पण. आणि पुढील डिश मी तुमच्याबरोबरती शेअर केलेली आहे. तर कोकणातील या खास डिश कशा वाटल्या नक्कीच कमेंट करून सांगा तुम्ही. तर चला, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. असाच एक छानसा नवीन व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.